ते अशी माती टाकायचं काम चाललंय. दगड किती इथं मोठाले, दगड लय मोठाले आहेत. होय, दगड लय मोठाले, उचलायसारखे नाहीत.
कुठला लागतं ट्रॅक्टर ट्रॅक्टरने ओढायचा.
आ पुढं घे ना म्हणा त्याला, काय अडचण, थोडा पुढे घेतले. हा
निघून जा. अय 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 दादा, लय ठिकाण नको राहू, लय मला त्रास करतोय. तू सांग मोरगी समोर जा जोरात, थोडं मोर जाऊन आण जोरात आता.
पुढं घे,
संपलंय संपलं. हा
फळका लावा लागतं काय? होय. हा कसं खाली जाते मशीन. किती होय, किती ब्रासचा आहे? किती ब्रासचा आहे? तीन ब्रास. एक एक ढिगारा पांगायचा येऊ दगड आहे, इतका मोठा हार्ड स्टोन उचलायचा कसा येऊ? ढेकळ नाही येत येऊ तो, ढेकळ नाही येतो, हाताने उचलणार नाही तो.
नाही, खळी नेऊ जा, त्याच्या उभा राहा. मोकार तास भरत मोकार तास भरत.
हा तासा वाजता नाही.
हा
हा आता किती राहिले टिप्पर? किती वाय येऊ?
आता तीन राहिले, तीन राहिले, आता सतरा झाले.
हा किती टाकले झाले? कुठं टाकले त्यांनी? तिथं कुठं टाकला होता का एखादा तिथं?
पुढं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा.
हा झालेत झाले.
हा झाले ना.
चार हजार रुपये टिप्पर येऊ. टाकळीकरांनो, कोणाला टाकायचं असला टाका. यो तासाव ट्रॅक्टर असतो, तासाव, जसं जेसीबी. अरे वीस राहायचे, वीस होत आले बाबा, वीस होत आलेत, दोन तीनच राहिलेत म्हणले नाना.
नानांना दाट दाट टाक.
एवढं दाट दाट नाही, हे बघ किती दाट.
खा- खालच्या बाजूला दाट टाकले, वर टाकाय पाहिजे थोडे ना.
कमन नाही दाट टाकलं, त्यात वर किती अंतर राहिले मोकळं.
आता म्हण की तू मग जाऊ उभा राहील मी. दगड मोठाले नाही उचलाय सारखे लाग ना बोटाला. होय मोठाले.
हा ह्यो दगड किती मोठा आलाय, हालूच शकत नाही आणि बोटाने तर उचलू बी शकत नाही.
हा ना, तिथं त्याच्यात बी असलं जे ट्रॅक्टरनेच वाढावं नाही का.
वडा ट्रॅक्टरने.
राहुल, अरे दगड आहेत मोठाले.
आता दगड आहे, मातीत येणारच.
हा
अठरा वर्ष माती दगड येतात. तू तरी कमी आला, पंधरा लिटर आला एवढा.
मग ती काश टाका उचलली कशी?
कुणी पांगली पांडवाची?
हा
त्यांनी टाकली ना वरती.
कुणी पांगली कुणी?
हा
नाहीच पाहिजे.
आणि असं उभा राहावं लागत होतं का? उभा राहा.
कोण आहे
अरे बाबा, दोघं दोघं जण उभा राहावं लागतं याच्यावर, लय आपदा होती जीवाची.
इकडे आहे खालतं.
दिवसाला मोठा पडतो ना,
हा
हा.
ट्रॅक्टर तिथं चढत नाही.
आमचे तीन राहिले. हम्म.
होय राहुल, उभा राहावं लागेल दिवसभर.
हा हा. सुट्टी नाही, उभा राहिल्याशिवाय निघत नाही. तर काय होतं, याला परत काकरा मारा आणि परत झंझट करा, परत पाऊस आल्यावर परत ही पांगूच शकत नाही.
गाड्या चार आहेत वरती.
रान खाली राहील
नाही
एक्केचाळीस.
डायरेक्ट. सोपं खेळ नाही.
चिखल होईन त्याचा.
हा, डायरेक्ट चिखल होय.
मग आजच काय असेल ती.
काय असेल ते आजच पाऊस अं, सांगितलेला ना आपल्या पाच तारखेनंतर.
बरं बरं चालतंय चालतंय.
बरं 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 जमतंय.
वल्ली माती ते.
कधी चालू करणार पाणी प्यायची फक्त?
हा, पाणी बिणी चालू.
हम्म.
जेवण?
जेवण बिवण करून आलो. पोपटाजी पाणी.
तुम्ही काल आलते की इकडं?